नमस्कार, मी advocate Prafulla Kulkarni, handwriting fingerprint expert आहे आणि त्याचबरोबर हस्तरेषा तज्ज्ञ पण आहे. गेल्या चोवीस वर्षापासून माझा हस्तरेषांवर अभ्यास आहे. हस्तरेषांवर नॅशनल इंटरनॅशनल डिग्री आहेत, हस्तरेषांवर माझे पुस्तकं आहेत, हस्तरेषांवर माझे थिएटरमध्ये प्रोग्राम पण झालेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं त्याच्याप्रमाणे मी एक वेगळ्या वेगळ्या सेलिब्रिटी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि त्यांच्या हातावरचं भाग्य तुम्हाला सांगणार आहे. आणि हे भाग्यवान का आहेत, कुठल्या रेषां कुठल्या ग्रहामुळे आहेत, हे भाग्य सांगण्यासाठी आजचा पहिला सेलिब्रिटी आहे. आजचा किमया हस्तेरेषांची याचा पहिला सेलिब्रिटी आहे manojjarange jarangepatil. Manoj Jarange Patil अचानक उदयाला आले. मनोज जरांगे पाटील वयाच्या चाळीसाव्या एक्केचाळीसव्या वर्षाला सर्वांना माहीत झाले. एक सामान्य माणूस, साधा कार्यकर्ता, मराठवाड्यातल्या एका एका खेड्यात राहणारा, परंतु तो आज संपूर्ण भारताला, संपूर्ण महाराष्ट्राला, तर प्रत्येक जनतेला, प्रत्येक माणसालाच माहिती आहे. आणि तो एकदम लाईमलाईट मध्ये आला. असं काय त्यांच्या हातावरचं भाग्य आहे, ते भाग्य हे भाग्य मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा पहा, हा मनोज जरांगेचा हाताचा फोटो आहे आणि ह्या मनोज जरांगेच्या हातावरच्या फोटोवर तिसऱ्या बोटाखालची जी रेषा आहे ती रवी रेषा आहे आणि आयुष्य रेषा जी आहे त्या आयुष्य रेषेतनं वय वर्ष चाळीसला बरोबर उत्कर्ष रेषा आहे. ह्या दोन्ही रेषा तुम्हाला दाखवले दाखवल्या आहेत. हे पहा, आता तुम्हाला ह्या सर्व रेषा कळणार नाही, मला माहिती आहे, कारण की तुमचा हस्तरेषांचा रेषा आणि ग्रहांचा अभ्यास असण्याचं काही काही कारण नाही. परंतु एका कोपऱ्यामध्ये तुम्ही पहा, त्या हस्तरेषा, मुख्य हस्तरेषा आणि हातावरचे मुख्य ग्रह हे मी तुमच्या अभ्यासासाठी किंवा तुमच्या ज्ञानासाठी दिलेले आहेत. आणि हे ग्रह पाहून तुम्हाला तुमच्या हातावरचे आपले ग्रहांचे स्थान, आपल्या रेषेचं स्थान आणि आपल्या रेषांचे नाव सुद्धा तुम्हाला अगदी सहज कळणार आहे. आणि एवढ्यासाठी ती तुम्हाला दिलेली आहे. आता रवी रेषा जी आहे तर ती तिसऱ्या बोटाखालीचा जो रवी ग्रह आहे त्या ग्रहावर ती रेषा थेटपर्यंत वर जाऊन थांबली आहे. आणि ही जी रेषा आहे ती त्यांची वय वर्ष एकेचाळीस ला आहे आणि उत्कर्ष रेषा आयुष्य रेषेची वय वर्ष चाळीस ला आहे. म्हणजे चाळीस पासूनचा जो उत्कर्ष सुंदर त्यांचा चालू झाला तो एक्केचाळीसाव्या वर्षी तो फार तुफान वरपर्यंत गेला. आणि आता आता इथून पुढे नाही का, निश्चित आहे.
जरांगे पाटील निश्चितच राहणार आहे, पण जरांगे पाटील माझ्या मते राजकारणात येणार नाही. जरांगे पाटील समाजकारण करणार, जरांगे पाटील किंगमेकर होतील, पण राजकारण खेळणार नाही. कारण की दुसरी गोष्ट सर्वात जरांगे पाटलांच्या हातावर जी आहे ती म्हणजे त्यांच्या हातावरचं जे ऐश्वर आहे ते अत्यंत म्हणजे कमी आहे. म्हणजे त्यांच्या त्यांच्याकडे असणारी श्रीमंती जी आहे ती श्रीमंती फार नाही आहे. आणि आपल्याला माहिती आहे की राजकारणात व्यक्ती गेल्यानंतर खूप श्रीमंत होते. म्हणजे हा जर हा एक माझा एक होरा आहे की ज्या अर्थी खूप श्रीमंत जरांगे पाटील होणार नाही त्या अर्थी ते राजकारणात येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांची वाटचाल चालू आहे. चला तर जरांगे पाटलांचा आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दलचे तुम्ही मला लाईक देतालच आणि Kimaya Hastreshanchi हा एपिसोड बघत राहा. धन्यवाद.